नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूया सिमला मिर्च आणि कांद्याची मस्त चटपटीत भाजी. न आवडणारे सिमला मिरचीसुद्धा आवडीने मागून खातील, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. तर बघू शकता, दिसायला इतकी अप्रतिम दिसत आहे, खायला किती टेस्टी असेल. एकदा ही रेसिपी बघा आणि तुम्ही एकदा करून बघाच. टिफिनसाठी सुद्धा छान पर्याय आहे हा. तर चला रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. इथे कढाई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती. यामध्ये आपल्याला सिमला मिर्च टाकून घ्यायची. सिमला मिर्च मी अशा प्रकारे बिया काढून कट करून घेतलेली आहे आणि आता ह्या तेलामध्ये आपल्याला थोडीशी शालो फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर कांदासुद्धा अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे, पाकळ्या पाकळ्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी ही भाजी तयार होते. टिफिनसाठी सुद्धा छान पर्याय आहे आणि झटपट तयार होते. तसेच न आवडणारे सुद्धा ही सिमला मिर्च आवडीने खातील, मागून मागून खातील. एकदा बनवून तर बघा तुम्ही या पद्धतीने. तर चला आपल्या आता सिमला मिर्च अशा प्रकारे कांदा आणि सिमला मिर्च अशा प्रकारे हवी आपल्याला थोडीशी शालो फ्राय. तर आता याला काढून घेऊया लगेचच. आणि खूपच टेस्टी होते. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये, आपला काही साहित्य लागत नाही, फक्त सिमला मिर्च आणि कांद्यामध्येच आपली इतकी चविष्ट भाजी तयार होते. त्यानंतर आता ही सिमला आणि कांदा आपण काढून घेऊयात. इथं प्लेटमध्ये काढून घेतली. नंतर त्याच कढाईमध्ये आणि त्याच तेलामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे फुलले की लगेचच दोन कांदे मीडियम साईजचे इथे बारीक कट करून घेतलेले आहे, एकदमच बारीक कट केलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकून परतून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही प्युरी करून टाकली तरी पण चालतंय. त्यानंतर तेल कमी पडलं थोडंसं तेलसुद्धा वाढवू शकता किंवा याच जागेवर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन टाकून घ्यायचं आहे आणि कांद्यासोबतच बेसनसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कांदासुद्धा परतेल आणि बेसनसुद्धा आपलं परतून निघेल. आणि बेसन भाजताना कमी गॅस ठेवायचा, जेणेकरून बेसन जळून जाणार नाही. तर बघू शकता बेसन व्यवस्थित भाजत आलेलं आहे, तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे हलवत राहायचं, म्हणजे खाली बेसन चिटकून बसणार नाही. त्यानंतर थोडंसं परतत आलं की आता यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि तीसुद्धा आपल्या यामध्येच परतून घ्यायची आहे. किंवा तुम्ही लसूण बारीक चिरून टाकला तरी पण चालेल. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, तुम्ही रेडीमेड टाकू शकता, घरीसुद्धा बनवू शकता.
त्यानंतर परतून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्येच टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे अर्धा चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे, पावडर मसाले. तर इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे, हळद टाकली. त्यानंतर इथे धनेपूडसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि एवढ्या मसाल्यामध्ये आपली भाजी एकदम खमंग तयार होते. त्यानंतर मसालेसुद्धा याच्यामध्ये परतून घ्यायचे. मसाले व्यवस्थित परतायचं तेल सुटेपर्यंत. तर बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला हवं आहे. आता यामध्ये मी एक छोटी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये पुन्हा हे आपले मसाले, कांदा, टोमॅटो मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. यावरती आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं कमी गॅसवरती. तर पाच मिनिटानंतर झाकण खोलून बघितलं, मस्त बुडबुडे आलेले आहे, उकळी आलेली आहे आणि कांदा टोमॅटो छान शिजून निघलेला आहे यामध्ये. तर आता यामध्ये आपला जे मिरची आणि कांदा घेतलेला होता काढून थोडासा फ्राय करून तो यामध्ये टाकून घ्यायचा. जास्त आपण परतून घेतलेला नाही, थोडासा शिजवलेला होता, जास्त काय शिजलेला नाही, तेलामध्ये थोडासा फ्राय झालेला होता. आता सगळं मिक्स करायचं आणि पुन्हा यावरती आपला झाकण ठेवून घ्यायचं आहे दोन तीन मिनिटांसाठी. म्हणजे अर्धवट कांदा आणि सिमला मिरची शिजलेली तीसुद्धा शिजेल. आता मी दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेते पुन्हा कमी गॅसवरतीच. वाफेमध्ये सिमला मिर्च लवकर शिजते. तर पुन्हा दोन तीन मिनिटांनंतर मी खोलून बघितलं आहे, मस्त आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजी नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. रात्रीच्या जेवणासाठी छान पर्याय आहे किंवा दुपारीसुद्धा बनवू शकता आणि टिफिनसाठी खूपच छान पर्याय आहे. एकदा का ही भाजी बनवली की बोटं चाटून पुसून खातील इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. सिमला मिर्च खाणारे खूप कमी असतात. तर या पद्धतीने एकदा बनवून बघा. त्यानंतर मीठ थोडं मी कमी टाकलं होतं तर पुन्हा थोडंसं टाकून घेतलं आहे. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस बंद करून घेतलेला आहे. भाजी मस्त तयार झालेली आहे. यासोबत नान खूप छान लागतात, तसेच भातासोबतसुद्धा छान लागते आणि रोटीसोबतसुद्धा छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता काय भन्नाट दिसत आहे आणि ह्या भाजीचा सुगंध घरभर पसरला होता. खूपच छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चला भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.